आज प्रहार संघटनेच्या वतीने जे की सोनपेठ शहरातील गंगा आपलं हे नरवाडी ह्या ठिकाणी जे तुम्ही त्या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे, ते कशा प्रकारे आयोजन केलं, काय सांगाल?
आज नरवाडी येथे सन्माननीय दिव्यांगाचे हृदयसम्राट आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नियोजनाखाली शेतकरी कर्जमुक्ती, शेतकरी MRGS मार्फत 20% अनुदान आणि मेंढपाळ, मच्छीपार आणि दिव्यांगाचा 6,000 रुपये मानधन या प्रमुख मागण्यासाठी नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली हक्कसभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या हक्कसभेसाठी सोनपेठ तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, मेंढपाळ, मच्छीमार, निराधार या लोकांनी हजर राहून आपल्या ज्या काही मागण्या असतील त्याचे निवेदन सादर करावे. आज सभा 14 सप्टेंबर रोजी ठीक 6 वाजता चालू होईल. बच्चूभाऊचं आगमन 6 ते 6 वाजताच पुरेपूर येण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी वेळेत वेळी 6 वाजता नरवाडी येथे हजर राहावे.
बच्चू भाऊच्या जे गाड्यांचा टाप आहे ते कोण्या मार्गाने येईल, म्हणजे जनतेला कळायला पाहिजे.
बच्चूभाऊचा ताफा 3 ते 5 वालूरची सभा आहे. वालूरची सभा संपल्याच्या नंतर इरळद मार्गे कोला स्टेशन, कोला स्टेशन मानवत, मानवतून पाथरी, पाथरी ते भारसावडा, भारसावडा ते शिर्शी मार्गे, शिर्शी सायखेडा मार्गे नरवाडीला या ठिकाणी ताफा पोचणार आहे.